पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष जाहला मन मंदिरात, पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष जाहला मन मंदिरात, करीते प्रेम भावे आपले स्वागत या विद्या मंदिरात, करीते प्रेम भावे आपले स्वागत या विद्या मंदिरात. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार. आज या सेवापूर्ती कृतज्ञता सत्कार सोहळ्यास आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज माननीय श्री संजय दयाराम चव्हाण, शिक्षकप्रिय शिक्षण विस्तार अधिकारी, बीट चिंचपाडा जा पंचायत समिती कळवण, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. आपण दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत असून गेल्या एकोणतीस वर्ष शैक्षणिक क्षेत्रात अनमोल योगदान दिले. त्याबद्दल आपल्या कार्याचा सन्मानपूर्वक गौरव करण्यात येत असून आपल्या जीवन प्रवासावर या चित्रफितीद्वारे प्रकाश टाकण्याचे काम करूयात.
शिक्षकप्रिय श्रीयुत संजय दयाराम चव्हाण साहेब म्हणजे हसतमुख व्यक्तिमत्व, निर्भीड वैचारिक शैली, उत्तम संघटन, शांतप्रिय, प्रामाणिक अधिकारी, उत्तम सहकारी तसेच प्रशासनाची उत्तम जाण असणारे अशा अनेक भूमिका आयुष्याच्या रंगमंचावर साकारणारे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे अडुसष्ट रोजी निसर्गरम्य वातावरण असलेल्या हिसवाळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक या गावी झाला. त्यांचे शालेय शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे झाले. लहानपणापासून अतिशय प्रखर बुद्धिमत्ता असणारे, शांत स्वभावाचे पण हुशार विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख होती. प्रत्येक वर्गात प्रथम क्रमांक कधीच चुकवला नाही. हुशार विद्यार्थी म्हणून शाळेत सर्व शिक्षकांचे लाडके विद्यार्थी राहिले. त्यांनी पुढील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण के बी एच विद्यालय, मालेगाव कॅम्प, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे झाले. त्यांनी पुढील अध्यापन पदविका शिक्षण M S G college, Malegaon camp, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे झाले. पदविका अभ्यासक्रम चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन पुढे नोकरीचा श्रीगणेशा त्यांनी अठरा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव रोजी K B H junior college, Malegaon camp येथून केला. पुढे त्यांनी जिल्हा परिषद विद्यानिकेतन देवळा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे काम केले. त्यानंतर त्यांनी शासकीय कन्या विद्यालय येथे काम केले. येथे काम करीत असताना त्यांना विस्तार अधिकारी शिक्षण विभागात पदोन्नती मिळाली. याची पहिली नेमणूक विस्तार अधिकारी म्हणून पंचायत समिती निफाड येथे झाली. येथे उत्तम कामगिरी बजावली. त्यांचा शांत स्वभावा, उत्तम संघटन, नावाप्रमाणेच दूरदृष्टी असणारे हुशार व्यक्तिमत्वामुळे ते सर्व शिक्षकांचे आवडते अधिकारी बनले. निफाडमध्ये उत्तम कामगिरी करीत असताना त्यांची बदली पंचायत समिती कळवण येथेही विस्तार अधिकारी शिक्षण विभाग येथे झाली.
येथे आल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या विषयांची जबाबदारी अतिशय कुशलपणे हाताळण्याची हातोटी असल्याने श्री चव्हाण साहेबांनी पार पाडली. श्री चव्हाण साहेब हे कळवण गटात आल्यानंतर त्यांना चिंचपाडा जा या बीटाची जबाबदारी देण्यात आली. ती जबाबदारी त्यांनी अतिशय चोख आणि प्रामाणिकपणे पार पाडली. श्री चव्हाण साहेबांविषयी सांगायचे झाले तर अतिशय शांत स्वभावाचे, कोणत्याच कामाची तक्रार न करणारे अधिकारी. शिक्षण विभागाचे कामे असोत की निवडणुकांचे कामे आणि इतर ग्रामपंचायतींची कामे असो, साहेबांनी कोणत्याच कामांचा कंटाळा न करता प्रत्येक कामात उत्साह दाखवणारे आमचे चव्हाण साहेब. चव्हाण साहेब आम्हा शिक्षकांना नेहमी सांगायचे की आपले काम, आपली सेवा प्रामाणिकपणे केली पाहिजे. आपल्याला बघणारे कोणी नसले तरी परमेश्वर आपल्या कामाची दखल घेत असतो, म्हणून आपण आपले काम प्रामाणिकपणे केले पाहिजे. श्री चव्हाण साहेबांनी वेळेनुसार स्वतः बदल करत राहिले. म्हणजेच कोविडनंतर ऑनलाईन मोबाईलचा वापर वाढला पाहून ते स्वतः एक उत्तम तंत्रस्नेही बनले. हे मला जमणार नाही, ते मला जमणार नाही असे न म्हणता ज्यात बदल झाला, नव्याने जी आव्हाने आलीत ते त्यांनी खंबीरपणे पेलली. श्री चव्हाण साहेब हे विविध शालेय उपक्रमात असोत किंवा विविध शालेय क्रीडा, सांस्कृतिक स्पर्धा असोत, त्यात त्यांनी नियोजनाची जबाबदारी उत्तमरित्या पार पाडली. श्री चव्हाण साहेब हे केवळ एक प्रशासकीय अधिकारी नसून ते खऱ्या अर्थाने शिक्षणप्रेमी, प्रामाणिक आणि दूरदृष्टी असलेले मार्गदर्शक आहेत. त्यांनी नेहमी शिक्षणाच्या गुणवत्तेला सर्वोच्च प्राधान्य दिले. शिक्षकांमध्ये सकारात्मक प्रेरणा निर्माण करणे, सर्व सहकाऱ्यांना विश्वासात घेऊन समन्वयाने काम करून घेण्याची त्यांची शैली अतिशय प्रभावी होती. कोणतंही कामाचा दबाव न आणता आणि योग्य मार्गदर्शनातून ते शिक्षकांकडून उत्कृष्ट काम करून घेत. त्यामुळेच शिक्षकांमध्ये कामाविषयी आपुलकी, जबाबदारी आणि विद्यार्थ्यांप्रती जिव्हाळा निर्माण झाला. श्री चव्हाण साहेब नेहमीच विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे लक्ष देत असत. निकाल, गुणवत्ता, अध्ययन अध्यापन प्रक्रिया, उपक्रमशीलता यावर त्यांचे बारकाईने निरीक्षण असे. शाळा भेटीदरम्यान केवळ त्रुटी न दाखवता त्या कशा सुधारता येतील याचे ते नेहमीच मार्गदर्शन करत. त्यामुळे त्यांच्या सूचनांना नेहमीच सकारात्मक प्रतिसाद मिळत असे. प्रामाणिकपणा, शिस्त, कर्तव्यनिष्ठ आणि संवेदनशीलता हे गुण त्यांच्या व्यक्तिमत्वाचे ठळक पैलू आहेत. अधिकारी असूनही त्यांनी कधीही दुरावा निर्माण केला नाही. सर्वांशी आपुलकीने वागणे असो की अडचणी समजून घेणे आणि योग्य तो आधार देणे, अशी त्यांची ओळख होती. श्री चव्हाण साहेबांविषयी सांगावे तेवढे कमीच. साहेब सेवानिवृत्त होत असले तरी त्यांनी शिक्षण क्षेत्रात रोवलेली मूल्यांची बीजे, घडवलेले शिक्षक आणि प्रेरित केलेले विद्यार्थी हेच त्यांच्या कार्याचे खरे फलित आहे. त्यांच्या कार्याची छाप कायम राहील आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी ते एक नक्कीच आदर्श ठरतील. अशा श्री चव्हाण साहेबांनी एकोणतीस वर्ष शिक्षण क्षेत्रात सेवा केली आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाच्या प्रदीर्घ सेवेतून सेवानिवृत्त होत आहेत.
तरी अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्वाला सलाम, व्यक्तिमत्वाला सलाम. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा. यापुढचा प्रवासही हसरा आणि आनंद देणारा असावा. यापुढचा प्रवासही हसरा आणि आनंद देणारा असावा. आई भगवतीच्या चरणी प्रार्थना करतो की साहेबांचे पुढील जीवन आरोग्यदायी व मंगलमय जावो, हीच सदिच्छा, हीच सदिच्छा. धन्यवाद.